नमस्कार, माझे नाव यशश्री सुनील मुंडे, वर्ग आठवी, शाळेचे नाव न्यू हायस्कूल सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. भाषणाचा विषय: लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम ज्या महान संतांनी, लेखकांनी, कवींनी, कलावंतांनी मराठी भाषेला समृद्ध केलं व मराठी भाषेची थोरवी साता समुद्रापार नेली, अशा त्यांना विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना एक प्रश्न आहे, मला सांगा, मराठी राजभाषा दिवस का साजरी करतात? तर आपली शान मराठी, आपला मान मराठी, आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. मराठी भाषा संवर्धनासाठी, मराठी भाषा वैभवशाली परंपरा जपण्यासाठी व मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. मित्रांनो, आपली मराठी भाषा एक समृद्ध, गौरवशाली व पारंपरिक भाषा आहे. ती अनेक संतांनी सजवलेली आहे, जनमानसात रुजवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर मराठीला राजाश्रय दिला. त्यामुळे आजच्या माहिती तंत्रज्ञान, सोशल मीडियाच्या काळात मराठीचा वापर दमदारपणे झाला पाहिजे. माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी, माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी, मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी, मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. मराठी भाषेवर महाराष्ट्रात सातत्याने अन्याय होत आहे. इतर भाषांना महत्त्व दिले जात. इतर भाषांना नक्की महत्त्व द्या, पण मातृभाषा म्हणजेच आपल्या आईला दुय्यम स्थान देऊ नका, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. मित्रांनो, मराठी राजभाषा दिवस 27 फेब्रुवारी या दिवशी का साजरा केला जातो? तर श्रेष्ठ कवी, लेखक, कथाकार, समीक्षक वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी अनेक आजारावर साहित्यकृती निर्माण केल्या व मराठीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवून दिला. मानवतावादी साहित्यिक म्हणून त्यांचा गौरव झाला. त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण मराठी राजभाषा दिवस साजरी करतो. मराठी राजभाषा दिवस साजरी करतो.
मराठी एक सर्वांगीण सुंदर भाषा आहे. भारतातील एकूण आर्थिक 22 भाषांपैकी ती एक प्रमुख भाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी ती एक भाषा आहे. ती एक भाषा आहे. म्हणून आपण सर्वजण मिळून ज्या संतांनी, लेखकांनी, कवींनी, कलावंतांनी तिला समृद्ध केलं असे त्यांचे कृतज्ञपूर्वक आभार मानू व मराठीची थोरवी अजून वाढवण्याची संकल्पना करूया अशी आपल्या सर्वांना विनंती करते व इथेच थांबते. धन्यवाद. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. जय हिंद.